जीवनाबद्दल या सुंदरशा दाखल्याचा काय वृत्तांत आहे. प्रभू येशू ख्रिस्तानं एका मनुष्याला बरं केलं आहे. मला अद्भुत गोष्ट तुम्हाला आजच्या वचनातून सांगायची आहे, ती अशी आहे की देव, लक्षात घ्या, देव परिस्थिती बदलतो. काही परिस्थिती असू द्या. त्या 38 वर्षाच्या आजारी माणसाची अत्यंत कठीण परिस्थिती आहे. 1, 2, 3, 4 नव्हे तर हजारो दिवस तो त्या बिछाण्यावर पडून आहे. 38 वर्ष झाले, 38 वर्ष तो एका जागेवर पडून आहे आणि त्याची समस्या सोडवण्यासाठी कोणी नाही. त्या दिवसांमध्ये, म्हणजे कोणत्या दिवसांमध्ये? येशू ख्रिस्त जेव्हा मंदिरात गेला, इथे आपण योहान वर्तमानामध्ये पहिलं वचन पुन्हा वाचू. काय म्हटलंय? त्या दिवसांमध्ये यहुद्यांचा सण होता. आमचा सण नाही. कोणाचा सण होता? यहुदी लोकांचा सण होता. आणि येशू ख्रिस्त कोण आहे? यहुदी. बोलो हालेलुया. येशू ख्रिस्त कोण आहे? जेव्हा तुमचा सण आहे, आमच्या गावाचा सण आहे, गावची जत्रा आहे किंवा सण आहे, मेला आहे, आम्ही काय करतो? गावी जातो. येशू ख्रिस्त सणासाठी कुठे आला आहे? यरुशलेमला जात आहे. असं म्हणजे येशू ख्रिस्त सणासाठी वर यरुशलेमला जात आहे. कुठे जात आहे? समजतंय का? लक्ष दिले तर समजेल. आध्यात्मिक जीवनाच्या दृष्टीनं आम्ही पाहत आहोत. आणि जेव्हा बारकाईनं तुम्ही लक्ष द्याल, बारकाईनं वाचायचा प्रयत्न कराल, बारकाईनं शिकायचा प्रयत्न कराल, त्या लक्षपूर्वक वचन ऐकाल तर समजेल, नाही तर समजणार नाही की तो 38 वर्ष का त्या बिछाण्यावर पडून होता. प्रभू येशू ख्रिस्त आम्हाला त्यातून काय दर्शवितो? काय म्हटलंय पहा, की त्या दिवसात कोणाचा सण होता? यहुद्यांचा सण होता. आणि सणासाठी येशू ख्रिस्त जात आहे. सणासाठी येशू ख्रिस्त जात आहे. कुठे जात आहे? वर यरुशलेमेकडं. तुम्हाला आणि मला नेहमी पुढे जायचं, वरती जायचं, खाली नाही. कोणाला आवडतं का खाली आलेलं? जीवनात तो नेहमी खाली, पहिल्या वर्षापेक्षा दुसऱ्या वर्षी आणखी पगार कमी झाला, आवडेल का? साहेबावरून तो मजूर झाला, आवडेल का? वरती जायचं. प्रभू काय म्हणत आहे? आम्हाला कुठे गेलं पाहिजे? वरती गेलं पाहिजे. आणि येशू ख्रिस्त कोणत्या सणासाठी जात होता? जो पुढे येणार आहे. कोणता सण आहे? वल्हांडण सण. आम्ही तो शिकत आहोत. येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभाच्या वाटेवर आम्ही चाललेलो आहोत. आणि म्हणून आपण मागील आठवड्यामध्ये पाहिलं की त्या तारवाच्या रूपाने जो तारू बांधला प्रभू, तो तारू कशाचं रूपक आहे? प्रभू येशू ख्रिस्ताचं रूपक आहे. नोहानं बांधला. आज आम्हाला तीच गोष्ट शिकायची आहे की येशू ख्रिस्त वर जात आहे. आम्हाला नेहमी पुढं आणि पुढे आणि पुढे जायला देव सांगत आहे. जीवनात मागे वळून कधी पाहायचं नाही. मागे ओढण्याकरिता पुष्कळ लोक असतात. पुढे जायचं. लोकांकडे न पाहता आम्हाला पुढे जायचं आहे. आणि जेव्हा पुढे जाल तेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनाचा खरा आनंद पाहायला मिळेल. ही एक फार सुंदर गोष्ट आहे की येशू कशा पद्धतीनं आरोग्य देतो. हे एक फार चांगली गोष्ट आहे, येशू कसं बरं करतो. मग येशूचा गौरव आम्हाला कशा पद्धतीने करता येईल? येशूचा महिमा आम्हाला कशा पद्धतीने करता येईल? परमेश्वराची स्तुती आम्हाला कशा पद्धतीने करता येईल?
हे एक यहुदी लोकांचं पर्व आहे, त्या पर्वामध्ये त्यांचा सण आहे. आता तुम्ही पाहिलं की ईद झाली, त्या लोकांनी उपवास केले, मग ख्रिश्चन लोकांचे उपवास पण चालू आहेत. हे एक धार्मिक पर्व चालू आहे आणि या धार्मिक पर्वामध्ये येशू ख्रिस्त कुठे जात आहे? मंदिरात जात आहे. आम्हाला कुठे गेलं पाहिजे? मंदिरामध्ये गेलं पाहिजे. आम्ही घरीच राहतो, मंदिरात गेलं पाहिजे. आता येशू ख्रिस्ताचे पर्व आहे असं म्हणा, तेव्हा यहोवा परमेश्वराचं पर्व होतं असं म्हणा, तेव्हा यहुदी लोकांचं पर्व होतं असं म्हणा. आता कोणाचं पर्व आहे? प्रभू येशूचं पर्व आहे, पवित्र आत्म्याचं पर्व आहे. आणि मेंढरे दरवाजाजवळ एक 38 वर्षीय आजारी असलेला मनुष्य पडलेला आहे. कोणत्या दरवाजाजवळ आहे? मेंढरे. त्याला मेंढर का म्हटलंय? दुसऱ्या वाचनामध्ये वाचलं, काय म्हटलंय? यरुशलेमेत मेंढरे दरवाजाजवळ एक तळे आहे, त्याला इब्री भाषेत बेतसदा म्हणतात. त्याच्याजवळ 5 पडव्या आहेत. त्यामध्ये रोगी, आंधळे, लंगडे आणि लुळे. आता कोण कोण आहे ते? रोगी कोण आहे मला शिकायचे. मोठे एकदा जोरदार बोलूया का? हालेलुया. मोठे बोला हालेलुया. लक्ष दिलं तर समजेल, फार गहन अर्थ त्या वचनांमध्ये लपलेला आहे. पण कधी समजतं? जेव्हा आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करतो. येशू मेंढरे दरवाजाजवळ येतो, कारण येशू ख्रिस्त तुमचा आणि माझा कोकरा झाला. यशया काय म्हणतो? लोकर कातरणाऱ्या मेंढराप्रमाणे गप्प राहिला, तो काय बोलला नाही. तो मेंढरे दरवाजा कशासाठी होता? अर्पणासाठी मेंढर त्या दरवाजातून मंदिरात नेले जात होते. समजलं का? म्हणून त्याला काय म्हटलंय? मेंढरे दरवाजाजवळ प्रभू येशू ख्रिस्त गेला आणि मेंढरे दरवाजाजवळ एक तळ आहे. ते तळ काय दर्शवितं? ते तळ मंडळीला दर्शवितं. लक्षात घ्या, तळ कशाला दर्शवतं? मंडळीला दर्शवितं. आणि त्या तळ्याजवळ 5 पडव्या. पडव्या समजतात का? गावाला घर बांधलं की घराच्या बाहेर पडवी बांधतो आपण. त्याला आता सुधारित भाषेमध्ये काय म्हणतात लोक? बंगला बांधला तर पोर्च, पडवी बाहेर बांधली. त्या पडवी आपण म्हणतो की पाहुणे बसरीला बसले, पडवीला बसले. पडवी 5 होत्या. त्या 5 पडव्यांमध्ये वेगवेगळे लोक बसत आहेत. पहिला ग्रुप आहे रोगी. दुसऱ्या वचनामध्ये पहा काय म्हटलंय, इब्री भाषेमध्ये त्याला बेतसदा म्हणतात. त्याच्याजवळ 5 पडव्या आहेत. त्यामध्ये कोण बसलंय? रोगी. रोगी म्हणजे सगळ्या प्रकारचे ताप आहे, सर्दी आहे, खोकला आहे, कुठल्याही प्रकारचा आजार आहे, निराश झालेला आहे, दुःखी आहे, कष्ट. आजारी मनुष्य कसा असतो? थकलेला. कसा असतो? थकलेला. मंडळीला दर्शवतो बरं. हा समूह जो आहे तो कोणाला दर्शवतो? मंडळीला दर्शवतो. रोगी लोक आहेत, आजारी. पुढे कोणतं म्हटलंय? तिथे 3 प्रकारचे विशेष लोक आहेत.
कोणते कोणते आहेत? आंधळे, लंगडे आणि लुळे. मग कोणते लोक आहेत? शास्त्र सांगतं की देवाच्या दृष्टीनं आंधळे असलेले लोक मंडळीमध्ये असतील, घरामध्ये असतील, चर्चेसमध्ये असतील, कुठे असतील, देवाच्या दृष्टीनं आंधळे असलेले लोक. आता आंधळ्या लोकांना ते तळ दिसणार आहे का? बोलो मोठे हालेलुया. मंडळीमध्ये चमत्कार झाला काय? प्रार्थना झाली काय? उपकार स्तुती ठेवली काय? नाईट प्रेयर ठेवली काय? आणखी काही पण कार्यक्रम असला काय? आंधळ्या लोकांना दिसेल का? आंधळ्याला प्रकाशाचं काय महत्व आहे? बोलो. भरपूर टॉर्च लावले आणि मोठी मोठी डान्स आलाय, आंधळ्याला काय फायदा आहे? मग तो आंधळा झाला की आपाप लंगडा होतो. तो म्हणतो काय मला दिसत तर मी कशाला चालू, बसून राहतो. चालता येतोय पण तरीही चालत नाही, कारण तो विचाराने काय झाला? लंगडा झाला. आणि लंगडा झाला की ऑटोमॅटिक काय होतो? तो लुळा होतो. लुळ्याला काय म्हटलं थोडक्यामध्ये? पॅरालिसिस झालेला किंवा त्याचे हात काम करत नाही. तुम्ही पाहिलं असेल असे माणसं की वाळल्या हाताचा मनुष्य आहे म्हणा की हात काम करत नाही, लुळा. पवित्र शास्त्र सांगतं की मग अशा पद्धतीनं मनुष्य होऊन जातो. प्रभू येशू ख्रिस्त मंडळीला दर्शवत आहे. मेंढरे दरवाजा स्वर्गात जाण्याच्या दरवाजा किंवा चर्चमध्ये जाण्याच्या दरवाजाला दर्शवत आहे. आणि येशू ख्रिस्त आमचा अर्पणाचा कोकरा मेंढरा आहे हे ते दर्शवत आहे की प्रभू त्या दरवाजातून आत आला. आणि या पाच पडद्या ज्या आहेत ना त्या वेगवेगळ्या समूहांना दर्शवत आहेत. आणि मग तिथे आंधळा एक मनुष्य आहे, तिथे लंगडा आहे आणि तिथे लुळा आहे. हा आंधळा, लुळा आणि लंगडा काय दर्शवत आहे? मंडळीला किंवा आध्यात्मिक जीवनाला दर्शवत आहे. जे लोक आध्यात्मिक जीवनात आंधळे झाले त्यांना तुम्ही किती गा आता गायले लोक लेकरांनी की धन्यवाद के साथ स्तुती गाऊंगा, ते नाही गाणार, कारण ते काय झाले आहे? अंतकरणानं आंधळे झाले, त्यांना नाही समजत. रोगी तिथे म्हटलंय की बहिरे आहेत, काही निराश आहेत, थकले, आपल्या जीवनामध्ये आपल्या विचारांमध्ये थकून गेले. तुम्ही काही सांगा आमच्यावर परिणाम होणार नाही, असे लोक आहेत. पण शास्त्र सांगतं परिस्थिती बदलते, देव परिस्थिती बदलवणार आहे. परिस्थिती बदलवण्यासाठी येशू आला हे लक्षात घेतलं पाहिजे. तो मेंढर दरवाजाजवळ आला. तिसरं वचन वाचा. त्यामध्ये रोगी, आंधळे, लंगडे यांचा मोठा समूह, मोठा समूह, हा चर्चेतला जाणारा मोठा समूह आहे. पण जर अंतकरणाने आंधळे आहे तर ते चालू शकत नाही. अंतकरणाने आंधळे आहे तर ते पाहू शकत नाहीत. अंतकरणाने आंधळे आहेत तर ते काम करू शकत नाहीत, कारण ते लुळे आहेत. पाणी हलतं ना हलतं, असं म्हटलं तिसऱ्या वचनामध्ये की ते पाणी हलण्याची वाट पाहत असत, कारण की देवदूत वेळोवेळी त्यात उतरून पाणी हलवीत असे आणि पाणी हलविल्यानंतर त्यात प्रथम जो जाई तो कोणत्याही रोगानं ग्रस्त झालेला असला तरी तो बरा होईल. त्याला कोणताही रोग असला तरी तो बरा होईल. कोण कोण जाईल? जो पहिला. लक्षात घ्या, पाणी हलते, देवदूत येतात आणि मंडळीला हलवतो. एक वक्ता येतो आणि मंडळीला हलवतो, एक संदेश येतो आणि मंडळीला हलवतो, एक गाणं येतं आणि मंडळीला हलवतो, एक शास्त्रभाग येतो आणि मंडळीला हलवतो. परंतु जो पहिला जाईल तोच बरा होतो. बाकीचे फक्त बसतात, बघतात, नाही आम्हाला काहीच वाटलं नाही, कारण त्यांचं अंतःकरण काय झालेलं आहे? बोला, काय झालेलं आहे? आंधळं झालेलं आहे आणि मग त्यांना ते दिसत नाही. पवित्र शास्त्र सांगतं की आम्हाला बदलण्यासाठी परमेश्वर आलेला आहे. चौथ्या वचनामध्ये म्हटलंय की देवदूत येतो, वेळोवेळी येतो. देवदूत काय करतो मंडळीमध्ये? वेळोवेळी येतो. पवित्र आत्मा काय करतो? वेळोवेळी येतो. पवित्र आत्मा वेळोवेळी येऊन सांगतो, वेळोवेळी येऊन चेतावणी देतो, कधी कधी एक सुंदरशा गीताच्या रूपाने सांगतो आणि त्यातून परिवर्तन करतो. पण जर आंधळे आहोत तर ते पाणी हललेलं आम्हाला दिसत नाही. त्या आंधळ्याला त्या पाणी हललेल्याचा काय उपयोग आहे का? त्याला कोणी सांगितलं अरे पाणी हलले उठा आणि पळ, तो उठायचा प्रयत्न करेल पण धडपडून पडेल, कारण त्याला रस्ता दिसत नाही. शास्त्र सांगतं आम्हाला अगोदर प्रकाश आला पाहिजे. मग यशया काय म्हणतो? उठ आणि प्रकाशमान हो, कारण प्रकाश तुझकडे आला आहे आणि परमेश्वराचे तेज तुझवर काय झालंय? उदय पावले. बोल हालेलुया. अगोदर आम्हाला दिसलं पाहिजे, दृष्टी उघडली पाहिजे, आध्यात्मिक नेत्र उघडले गेले पाहिजे. आंतरिक नेत्र जे आहे ते उघडे, डोळे उघडे आहेत पण अंतरात्मा झाकलेला आहे. ज्याला वाचायला लिहायला येत नाही त्याच्या समोर किती मोठं पुस्तक ठेवलं त्याला काय उपयोग आहे का? हा, तो काय म्हणतो? काल अक्षर महेश बराबर. काय करू, मला दिसत नाही. दिसतंय मोठं मोठं लिहिले, मोठं बोर्ड लिहिले. येशूने म्हटलं मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. पण तो वाचेल का? त्याला वाचायला येत नाही, कारण तो आध्यात्मिक जीवनानं जरी डोळस असला तरी तो नेत्रानं त्याला दिसत नाही. दिसतोय पण वाचता येत नाही, नाही का? तसं पवित्र शास्त्र आहे की देवाचं वचन आमच्या कानावर येतं तेव्हा आध्यात्मिक नेत्र उघडले गेले पाहिजे. आणि आध्यात्मिक नेत्र उघडण्यासाठी आम्ही कुठे गेलं पाहिजे? त्या मंदिरात गेले पाहिजे. हे लोक त्या पडव्यांमध्ये बसून होते, वाट बघत होते, टक लावून वाट बघत होते, अरे पाणी कधी हलतंय? आणि काय म्हटलंय शास्त्रामध्ये? देवदूत कधी हलवत होते? मोठ्याने बोला, कधी हलवत होते? किती लिहिले? वेळोवेळी, कोणत्याही क्षणाला, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, कधी पण हलू शकतं पाणी. पाणी हललं की पळायचे, पाणी हललं की पळायचे, पाणी हललं की पळायचे. आणि जो जाईल तो बरा होईल.
कारण काय लिहिलं, त्याला कोणताही आजार असला तरी तो बरा होईल, त्याची ते वाट पाहत आहे. पवित्र शास्त्र आम्हाला ते सांगतो, जेव्हा परमेश्वर आमच्या जीवनात कार्य करतो, हलचल करतो, तेव्हा आम्हाला ताबडतोब गेलं पाहिजे. कुठे? त्या पाण्याला स्पर्श केला पाहिजे. पाणी काय आहे? जीवन आहे. येशूने काय म्हटलं? मी जीवनाचं पाणी आहे, जो तहानलेला आहे त्याने मजकडे यावं आणि प्यावं. मी जिवंत पाण्याचा झरा आहे. आपण गातो तू प्यारे का सागर, तो सागर आहे प्रेमाचा, आणि ते पाणी हलण्याची वाट आम्हाला पाहायची असते. पण जर आंधळे आहोत, कितीही संदेश भारी दिले, लोक काय म्हणतात, हा संदेश फार चांगला होता हो, फार चांगला होता, नाही आवडला आम्हाला, काय त्या संदेशाचा उपयोग झाला? आमच्याकडे नाही तशी लोक, मला आनंद वाटतो. परंतु जगाकडे जेव्हा तुम्ही पाहाल तेव्हा असं आहे. तो वक्ता फार फार भारी आला, फार भारी आला होता. कोण भारी आला होता? वक्ता भारी आला होता. पण काय फायदा झाला? आपण दुसऱ्यावर म्हणतो काय नाही, ठीक आहे. ते पाणी हलतंय तेव्हा आम्हाला स्पर्श झाला पाहिजे. पवित्र शास्त्र सांगतं की देव आम्हाला वचनातून काय सांगतो ते लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग पुढे वाचलं तर आम्हाला 5 वचनामध्ये काय म्हटलंय, तेथे 38 वर्ष आजारी असलेला कोणी एक माणूस होता. पहा, एक माणूस किती वर्ष आजारी आहे? 38 वर्ष, 38, 38 वर्ष. मंडळीमध्ये आम्हाला बरेच वर्ष होतात, आम्ही तसंच पडून असतो, काही चमत्कार नाही, काही इच्छा नाही, काही प्रयत्न नाही, तसेच आहोत. प्रभू काय म्हणतो, 38 वर्षाचा एक मनुष्य आहे, येशू त्याला भेटलाय, पण त्याची येशूची ओळखच नाही. येशूने त्याला पडलेले पाहिले आणि त्याच तसे पडून आता बराच काळ लोटलेला आहे हे ओळखलं येशूनं, ह्याला बराच वेळ झालाय. आणि त्याला म्हटले, प्रभू त्याला काय म्हणते पहा, आणि त्याला प्रभूने म्हटलं की तुला बरं होण्याची इच्छा, बोला, बरं होण्याची इच्छा आहे का? येशू आम्हाला म्हणत आहे की तुला बरं होण्याची इच्छा आहे का? आणि काय म्हणायला पाहिजे? येस, मला बरं व्हायचंय. तो काय म्हणतो, मला चर्चला कुणी घेऊन जात नाही, मला कोणी सांगितलं नाही प्रार्थना होते, मला माहित नाही. तो कारण सांगतोय की माझा कोणी माणूस नाही मला तळ्यात नेऊन सोडवायला, माझा कोणी माणूस नाही मला प्रार्थना घेऊन जायला, माझा कोणी घरचा नाही माझ्यासाठी प्रार्थना करायला, माझ्याकडे कोणी प्रार्थना येत नाही. आमच्याकडे कारण असतात. पवित्र शास्त्र सांगतोय किती वर्ष झाले? 38 वर्ष झाले. आमचे कारण चालू असतात. पण प्रभू त्याला सांगत आहे की आता उठ आणि काय हो, बाज घेऊन चालू लाग. ते कारण राहू दे तुझे तिकडे, उठ.
त्यानं शब्द ऐकले म्हणजे काय केलं त्यानं? वचन ऐकलं. देवाचं वचन आमच्या अंतःकरणात कार्य केलं पाहिजे. आपण म्हणतो ते टोचलं ना, ते माझ्यासाठी नव्हतं, ते त्याच्यासाठी, तो तसा आहे, मी चांगला आहे. आपण स्वतःचं समाधान करून घेतो. बायबल काढलं, काढता काढता वाचलं, ते आमच्या हृदयाला वचन लागलं, ते वचन आमच्या अंतःकरणात कार्य करू लागलं. आता आपण 19 अध्याय वाचला. काय म्हटलंय? देवाचं वचन 52 कशी सोन्यापेक्षा इष्ट आहे, उत्तम आहे, ते चांगलं आहे, ते आरोग्य देतं, हा ते माझ्यासाठी. पण दुसरं वचन असलं ना की पाप सोडून दे, ते म्हणतो ते माझ्यासाठी. पलटा पान, दुसरं शोधू. परत तिकडं पण आलं ना, अजून पलटा पान, दुसरा अध्याय वाचू. पवित्र शास्त्र काय सांगतं पहा, 38 वर्ष तो त्या ठिकाणी पडून आहे आणि 38 वर्ष पडून आहे तो कारण सांगतो. तो असं नाही म्हणत हा मला बरं व्हायचंय. तो काय म्हणतो, मला कोणी माणूस नाही हो सोडवायला. तो काय म्हणतो, मी जातो न जातो तितक्यात माझ्या आधी कोणीतरी जातो. आपण तेच म्हणतो की मागचे ख्रिश्चन होते, कालचे काय त्यांची पोरं पुढे गेले, किती किती चांगलं त्यांचं चर्च आहे, किती देवाला धन्यवाद करतात, स्तुती करतात, हालेलुया करतात. तुम्हाला कोणी अडवलंय? बोलो हालेलुया. तुम्हाला कोण नको म्हटलंय? ते म्हणतात आपण गाऊया, आपण गाऊया. आपण काय करतो त्यावेळेला लक्ष कुठेतरी दुसरीकडे आहे. शरीर इथे बसलंय मंदिरात. मोठे मला हालेलुया, मोठ्याने हालेलुया. शरीर बसलंय पण आत्मा कुठं आहे? कामावर आहे. आत्मा कुठं आहे? गावाला आहे. आत्मा कुठं आहे? शेजारनी जवळ आहे. आत्मा कुठं आहे? बाहेर भटकत आहे. समजेल का गाणं? नाही समजणार. आपण पहिलं गाणं गायले, बंधूंची मिळणे मधुरे हे बंधूंची मिळणे, तरी देव पाहिजे इथेच तरी तो कोणाला सापडणे? भक्तांना सापडणे, दुसऱ्याला नाही सापडत. मग जुने लोक आपण म्हणतो तसेच का आहे? त्याला कारण असं आहे की ते काय झाले? आंधळे झालेले आहेत. त्यांना दिसतच नाही येशू. पाणी हललेलं दिसत नाही, चमत्कार झालेला दिसत नाही, प्रार्थना दिसत नाही. प्रार्थनेसाठी आळस आहे. कंटिन्यू आमचा विषय सैतानाने काय केलं असतं? बंदिस्त बांधून टाकलं असतं. 38 वर्ष तो खाटेवर पडून आहे. त्याचा कोणीतरी येत असेल, त्याला डबा देत असेल, निघून जातात. 38 वर्ष तो चर्चला गेला नाही. 38 वर्ष तो एका जागेवर पडून आहे. 38 वर्ष तो त्रास भोगत आहे. आम्ही भोगतो त्रास, पण आमची इच्छा होत नाही की मला जाऊन प्रार्थना करायची आहे. आमची इच्छा होत नाही की उपकार सुद्धा ठेवायचे. आमची इच्छा होत नाही की देवाच्या वचनांवरती विश्वास ठेवायचा आहे. येशूने त्याला काय म्हटलं? उठ. उठ म्हटल्याबरोबर त्याच्या हातपायांमध्ये हालचाल झाली असं, ताकद आली, त्याच्या शरीरात बळ आलं आणि मग त्याने खाट उचलली. अगोदर खाट उचलली का? आधी काय करावं लागलंय? उठावं लागलंय. बायबल तेच सांगतं आम्हाला, आधी काय करावं लागतं? सकाळी उठावं लागतं. बोला हालेलुया. मोठे बोला हालेलुया. सकाळी उठावं लागतं, मग मुंग्या यायला बंद होतात.
आपण उठतच नाही, 12 वाजले तर उठायचं नाही. प्रभू काय म्हणतो? उठ, प्रकाश तुझकडे आलाय, उठ. शास्त्र सांगतं याला प्रभू असं म्हणाला, येशूने त्याला म्हटले उठ, आपली बाज उचलून घेऊन चालला. इतकी ताकद आली त्याच्यामध्ये. आता तो काय करू शकतो? बाज उचलून घेऊन चालू शकतो. तो बाज उचलून घेऊन चालत निघाला. बाज उचलून घेऊन तो कुठे चालला? चालत चालत पुढे चालला. आणि चालत असताना त्याला यहुद्यांना पाहिलं आणि त्याला काय सांगत आहे? ए, आज बाज उचलून घेऊन चाललं तुला बरं नाही, कारण आज काय आहे? शब्बात आहे. येशू ख्रिस्त मरणातून उठला, तो आमच्याकरिता वधस्तंभावर मरण पावला. त्यानं वधस्तंभावर तो दुःख सहन केलं, तो मरणातून उठला आणि तो स्वर्गात घेतला गेला. तो कधी उठला? आठवड्याच्या पहिल्या दिवशी. म्हणजे कधी उठला? रविवारी. बोलो हालेलुया. आठवड्याचा पहिला दिवस कोणता आहे? रविवार. शब्बाथाच्या नंतर शनिवार शब्बाथ आहे शास्त्रानुसार, पण आठवड्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे कधी उठला? रविवारी. म्हणून तो शब्बाथाचा धनी आहे. म्हणून आपण रविवारी चर्चला येतो, म्हणून आपण रविवारी चर्चला जातो आणि ते करणं बरोबर आहे, कारण शास्त्र सांगतं. तो उठला, कबरेतून बाहेर आला. हाही 38 वर्षाचा दुखणेकरी काय झाला? उठला आणि बाज घेऊन चालत आहे. आणि चालत असताना यहुदी त्याला भेटले आणि त्याला म्हणतात की आज शब्बाथ आहे आणि बाज घेऊन चालणं तुला बरोबर नाही. बरा झाला हे महत्वाचं नाही त्यांच्या दृष्टीने. बोला हालेलुया. एखाद्याचं तारण झालं ना, तो सुंदर गाणं गातो ना, लोकांना ते नाही आवडणार, पण ते काय म्हणतील? ते गाणं चुकीचं होतं, नवीन आहे, त्यांना प्रार्थना केली, लोक म्हणतील की ती प्रार्थना बरोबर नव्हती. हा आनंद नाही की त्यानं प्रार्थना केली, हा आनंद नाही त्यांनी गीत गायलं, हा आनंद नाही की तो प्रभूमध्ये वाढत आहे. बरा झाला आहे हा त्या लोकांना आनंद नाही. अरे 38 वर्ष पडला होता. किती वर्ष पडला होता? त्याला म्हणायला पाहिजे की आम्हाला आनंद वाटतो की तुम्ही आज उठून चाललात, एवढ्या वर्षाचे आजारी होतात. त्याला काय म्हणतात? बाज उचलणं आज बरं नाही. तो म्हणतो ज्यानं मला बरं केलं, त्याचं काय चुकलं? तो काय म्हणतो? ज्यानं मला बरं केलं त्यानेच मला सांगितलं की जा आणि तू बाज उचलून आपल्या घरी जा. संदेश ऐकला ना, लोक काय करणार? ज्यानं सांगितलं त्यालाच नाव ठेवणार. हा, हे काय धड होता? शास्त्र सांगते यानं काय केलं? लोकांना जाऊन सांगितलं की मला इच्छा नाही उचलायची बाज, मला कोणी सांगितलंय? ज्यानं बरं केलं त्यानं. मग लोक म्हणले तो कोण आहे? तो म्हणतो मला नाही माहिती कोण. आमच्या अंगावर आलं का आपण काय म्हणतो? मी कुठं म्हटलोय, मला नाही माहिती. लगेच पळायला मनुष्य काय करतो? सुरुवात करतो. पवित्र शास्त्र सांगतो. मग पुढे तुम्ही वाचा, येशू त्याला मंदिरात भेटला. येशू कुठे भेटला? मंदिरात भेटला. आणि मंदिरात भेटल्याच्या नंतर येशू त्याला म्हणतो की पुन्हा काय करू नको? पाप करू नको, नाहीतर त्याच्यापेक्षा वाईट होईल. आता 38 वर्ष पडला होता ना, त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती होईल येशू त्याला सांगतो.
आध्यात्मिक जीवनाबद्दल प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे. पवित्र शास्त्र सांगतं, येशू त्याला भेटला आणि म्हणला की पुन्हा पाप करू नको. तेव्हा त्या माणसानं काय केलं? गप्प राहायला पाहिजे ना. आता मी बरा झालो, मला त्याने बरं केलं, मला परत सांगितलं पण पाप नको करू. त्याने काय केलं? पळत जाऊन यहुद्यांना सांगितलं की ज्यांनी मला बरं केलं ना तो तो ह्योच येशू आहे. आणि मग पुढे लिहिले वचनामध्ये, येशूला ते मारण्याचा कट करू लागले. आता बरं केलं येशूनं, त्यांनी म्हणायला पाहिजे ना, या या मंदिरात या तुम्ही, आम्ही तुम्हाला तुमचं स्वागत करतो, आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो की आम्ही आभारी आहोत की 38 वर्षात आमचा पाहुणा पडला होता, त्याला बरं केलं तुम्ही, असं म्हणतात का? ते काय म्हणतात? शब्बाथ दिवशी बरं करतोस काय, आम तुला दाखवतो आता. येशूला मारायचा कट करू लागले असं वचनात येईल, कारण तो शब्बाथ होता. येशूला विचारलं त्याने की तू असं का करतो शब्बाथ दिवशी, हे बरोबर नाही. प्रभू काय सांगत आहे की माझा पिता अजून काम करत आहे. कोण पिता? स्वर्गीय देवा. का काम करत आहे? कारण आदामानं पाप केलं आणि त्या पापाच्या सर्वे मनुष्य जातीला पापात मरावं लागणार आहे आणि म्हणून तो काम करत आहे. त्यानं प्रभू येशू ख्रिस्ताला पाठवलं, तो प्रभू येशू ख्रिस्त आमच्यासाठी वधस्तंभावर जाणार आहे या ठिकाणी आम्हाला तो दर्शवत आहे. त्याच्या जाण्याच्या अगोदरची त्या घटना सांगत आहे. आणि मग पवित्र शास्त्र सांगतं, तो माझा पिता काम करत आहे आणि म्हणून मी सुद्धा काय करत आहे? काम करत आहे. आणि तो देवासमान स्वतः लेखतो म्हणून ते अधिक चिडले आणि पवित्र शास्त्र सांगतं येशूला मारण्यासाठी ते पाहू लागले. पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं 38 वर्ष आजारी पडलेला मनुष्य हे आमचं जीवन दर्शवितो की जर आम्ही एकाच मंडळीत, एकाच ठिकाण, एका जागेवर पडून आहोत, ना स्तुती आहे, ना स्तवन आहे, ना चमत्कार आहे, ना आध्यात्मिक जीवनात वाढ आहे, फक्त पडून आहोत, तर पवित्र शास्त्र सांगतं आम्हाला उठण्याची गरज आहे. कारण ते वचन आमच्याकडे आलं आणि काय म्हणतं आम्हाला? उठ आणि प्रकाश मांडतो, कारण प्रकाश तुझकडे आला आहे. येशूने त्याला म्हटलं उठ, येशूने त्याला म्हटलं उठ, आणि ते वचन त्याने ऐकले. जेव्हा वचन येतं आम्हाला ऐकून आचरण करायचं असतं. वचन जर आम्हाला सांगतं की आम्हाला प्रार्थनेत वाढायचं आहे, तर मग काय करायचं आहे? प्रार्थनेमध्ये वाढलं पाहिजे. वचन जर आम्हाला सांगतो विश्वासात आम्हाला वाढायचं आहे, तर काय करायचं आहे आम्हाला? विश्वासामध्ये वाढायचं आहे. पण जर आम्ही विश्वासामध्ये वाढत नाही तर त्या पडव्यांमध्ये बसलेले जे लोक आहेत तर त्या लोकांप्रमाणेच आमची गिनती आहे. मग तिथे कोणते कोणते लोक होते म्हटलं? रोगी, आंधळे, लंगडे आणि लुळे. जे आध्यात्मिक जीवनामध्ये आंधळे आहेत, जे आध्यात्मिक जीवनामध्ये लंगडे आहेत आणि जे आध्यात्मिक जीवनामध्ये लुळे आहेत, ज्यांना काही दिसत नाही. प्रभू सांगतो की आम्हाला उठलं पाहिजे, चालायला शिकलं पाहिजे. पुढे प्रभूमध्ये आपण मग काय म्हटलंय? प्रभूमध्ये चालत जा, प्रभूमध्ये वाढत जा, प्रभूमध्ये एक एक पायरी रोज आम्हाला उंच होत जायचं आहे.
एक एक पायरी आम्हाला उंच होत जायचं आहे. आणि मग तेव्हा आम्हाला पाहायला मिळतं की प्रभू आम्हाला काय देतो? आशीर्वाद देतो. तो चमत्कार झाला ना, मग आम्ही जाऊन साक्षी सांगतो की प्रभूने मला बरं केलं आहे, प्रभूने मला बरं केलं आहे. अंतःकरणाच्या आजाराबद्दल प्रभू सांगत आहे, आध्यात्मिक जीवनाच्या रोगाबद्दल प्रभू आम्हाला सांगत आहे की 38 वर्ष जरी झाले तरी तो देव बाप बरं करणार आहे. हा मनुष्य 38 वर्ष मंदिरात गेला नाही. किती वर्ष गेला नाही? 38 वर्ष गेला होता का? आम्ही वाचलं का अगोदर की तो रोज मंदिरात जात होता? नाही, तो त्या तळ्यात जायचा प्रयत्न करत होता. आमचं लक्ष फक्त जगाकडे असतं, तळ जगाचं दर्शन दृश्य होतं की कोण बरं करेल, कुठल्या डॉक्टरांकडे जाऊ, कोण मला आरोग्य देईल, कुठे आरोग्य मिळेल. प्रभूकडे या. पवित्र शास्त्र सांगतो, जेव्हा प्रभूकडे येतो तेव्हा देव आम्हाला काय करतो? पूर्ण बरं करतो. शारीरिक तर त्रास जातातच, पण आध्यात्मिक सुद्धा त्रास प्रभूच्या शब्दाने निघून जातात. कारण शास्त्र सांगतं देवाच्या वचनामध्ये सामर्थ्य आहे, देवाच्या शब्दामध्ये सामर्थ्य आहे. आणि म्हणून तो शब्द बोलला आणि शताधिपतीचा चाकर बरा झाला. त्याने स्पर्श केला आणि याईराची कन्या मृतातून उठली. 38 वर्ष हा मनुष्य मंदिरात गेला नव्हता, आता तो मंदिरात गेला. आणि मंदिरात गेल्याच्या नंतर येशू त्याला भेटला. 14 वचन वाचा, काय म्हणते तुम्हाला पाहायला मिळेल. 5 त्याचं वचन 14. त्यानंतर तो मंदिरात कोण येशूला भेटला? 38 वर्ष आजारी असणारा मनुष्य, मेंढरे दरवाजेजवळ पडलेला मनुष्य, त्या तळ्याचं पाणी हलणार आहे ती वाट पाहणारा मनुष्य येशूला भेटला. आणि काय म्हटले पहा पुढे, तेव्हा तो त्याला म्हणाला, पहा तू बरा झाला, आतापासून पाप करू नको, करशील तर तुझे पूर्वीपेक्षा अधिक वाईट होईल. कोण सांगते स्वतः? देव सांगतो. ध्यानात घ्या, आम्हाला येशू समजलं, आमचं बाप्तिस्म झालं, आमचं तारण झालं, मंडळीचे सभासद झालो, आता प्रभूमध्ये वाढत आहोत. आणि पुन्हा प्रभू मंदिरात जेव्हा जातो ना आम्ही, तेव्हा देव आम्हाला सांगतो, प्रति रविवारी सांगतो आम्हाला, पाप करू नको. पाप म्हणजे फक्त चोरी आहे किंवा खून आहे किंवा व्यभिचार आहे असं नव्हे, तर पाप म्हणजे रविवारी चर्चला न येणं सुद्धा पाप आहे, प्रार्थनेला न जाणं सुद्धा पाप आहे. आणि पवित्र शास्त्र सांगतं देवाची आज्ञा मोडणं सुद्धा काय आहे? पाप आहे. परमेश्वरानं राजा दिला, इस्रायल लोकांनी राजा मागितला. पहिला राजा कोण आहे? शाऊल. राजा दिला आणि त्या राजाला सांगितलं की जा आणि सगळ्या पलिष्ठ लोकांना संपवून टाक. कोणी सांगितलंय? देवाने. आणि सगळं सांगितल्याच्या नंतर तो काय करतो? आपल्यासाठी चांगले गुरंढोरं, सोन्याचे पात्र, काही वस्त्र काढून ठेवतो.
याजक येतो आणि म्हणतो की देवानं सांगितलं होतं, सगळं नाश केला, केलं का? तो म्हणतो होय केलं. मग तो म्हणतो हा हंबरण्याचा आवाज कशाचा येतोय? तो म्हणतो मी ते देवासाठी तर ठेवलंय. देव त्या ठिकाणी सांगतो यज्ञ करण्यापेक्षा आज्ञा पाळणं बरं. पवित्र शास्त्र सांगतं की आम्ही जरी खून करत नाही पण जर विचार करतो तरी आम्ही खून करतो. पवित्र शास्त्र सांगतं जरी आम्ही चोरी करत नाही पण आम्ही चर्चला जात नाही तरी सुद्धा आम्ही तसेच आहोत. आणि म्हणून देवाचं वचन आम्हाला सांगतं की आम्ही स्वतःला बदललं पाहिजे, स्वतःला आध्यात्मिक जीवनामधून बदललं पाहिजे आणि मग पहा देव आम्हाला किती मोठे आशीर्वाद देणार आहे. देव बाप या वचनांच्या.